प्रभाकर देशमुख गावातले सर्वात मोठे जमीनदार होते. त्यांचे घर म्हणजे श्रीमंतीचं दुसरं नाव होतं. गाड्या, नोकरचाकर आणि भव्य हवेली सर्व काही त्यांच्याकडे होते. प्रभाकर रावांची लाडकी कन्या होती आरती. लहानपणापासून तिला राजकन्येसारखं वाढवलं होतं. ती दिसायला अप्सरेसारखी सुंदर होती, पण तिच्यात अहंकाराचा लवलेशही नव्हता. ती हसली की जणू फुलं उमलावीत. दुसरीकडे गावाच्या सीमेला असलेल्या झोपडपट्टीत अभय राहत असे. त्याच्या आयुष्यात श्रीमंतीचा वाराही नव्हता. वडील लहानपणीच वारले होते. आईने शेतीत मोलमजुरी करून त्याला मोठं केलं होतं. पण गरिबी, उपेक्षा आणि सततच्या लाचारीमुळे अभय बंडखोर बनला होता. त्याचा अभ्यासात मन रमत नव्हतं. त्याची जास्त ओढ भटकंतीकडे होती. गावात त्याची ओळख नाकर्ता मुलगा अशी झाली होती. एके संध्याकाळी आरती गावदेवीच्या मंदिरात दर्शनासाठी गेली होती. तेव्हा मंदिराबाहेर अभय चपला सांभाळत आपल्याच विचारात गढलेला बसला होता. आरतीचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याच्या डोळ्यातली उपेक्षा आणि वेदना तिने पाहिली आणि तिच्या कोमल हृदयाने आवाज दिला, हा मुलगा हरवलेला आहे पण उद्ध्वस्त नाही. त्याच क्षणापासून आरतीने ठरवलं, मी याला उभं करेन. आरतीने मुद्दाम पुस्तकं घेऊन गावातल्या वाचनालयात बसायला सुरुवात केली. तिने अभयलाही बोलवलं. सुरुवातीला तो टाळायचा. ती त्याला समजावायची, हसायची आणि कधी हट्टही करायची. हळूहळू अभय तिच्यासोबत थांबायला लागला. एकदा ती त्याला म्हणाली, तुझ्यात एक वेगळा प्रकाश आहे अभय, फक्त तो तू स्वतःला दाखवायला हवा. अभय तेव्हा हसला, पण त्याच्या मनात एक नवी आशा जागी झाली. गावात या गोष्टीची कुजबूज सुरू झाली. देशमुखांची मुलगी त्या गड्याच्या मागे लागलीय, संपत्तीच्या गर्वाने वेडी झाली वाटते. प्रभाकर देशमुखांना हे कळताच त्यांचा पारा चढला. ते आरतीवर खूप रागावले. आरती, आपल्या प्रतिष्ठेचा विचार कर, तो गरीब मुलगा तुझ्या लायकीचा नाही. पण आरतीने शांतपणे उत्तर दिलं, बाबा, माणसाची किंमत त्याच्या पैशावर नाही, तर त्याच्या मनावर असते. प्रभाकरराव क्षणभर गोंधळले आणि त्यांनी एक अट घातली, जर तूच म्हणतेस की तो मोठा होऊ शकतो तर करून दाखव, नाहीतर तुझं त्याच्याशी काही संबंध नाही. आरतीने ती अट मान्य केली. त्या दिवसापासून आरतीने आपलं सर्व लक्ष अभयवर केंद्रित केलं. ती त्याला रोज शिकवायची, घरी बोलावून तासनतास त्याचा अभ्यास घ्यायची. पण अभयचं आयुष्य इतकं सोपं नव्हतं. गरिबी, आईची बिघडलेली तब्येत आणि गावकऱ्यांचे टोमणे या सगळ्यांशी झुंज देत तो शिकत होता. कधीकधी अभय निराश व्हायचा. डोळ्यात अश्रू आणून म्हणायचा, आरती, मला नाही जमणार, मी हरलो. तेव्हा आरती त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणायची, अभय, तू एकटा नाहीयेस, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक स्वप्नासाठी मी लढेन. आणि त्या शब्दांनी अभयला पुन्हा उभारी मिळे. तीन वर्षांच्या अखंड मेहनतीनंतर अभयने शासकीय परीक्षेत अव्वल यश मिळवलं. त्याची तहसीलदार पदावर निवड झाली. गावात आनंदाचं वातावरण पसरलं. आतापर्यंत त्याला तुच्छ लेखणारे लोकही त्याचं अभिनंदन करत होते. प्रभाकर देशमुखही भावूक झाले. त्यांनी आरतीला मिठीत घेतलं आणि म्हणाले, बेटा, तुझं प्रेम खरं होतं. तू आम्हाला अभिमान वाटावा असं केलंस. एका सुंदर दिवशी अभयने आरतीला त्याच गावदेवीच्या मंदिरात नेलं.
जिथे त्यांची पहिली भेट झाली होती. हातात एक छोटं फूल घेऊन तो म्हणाला, आरती, मी तुला मोठं काही देऊ शकत नाही, पण मी तुला माझं अख्खं आयुष्य देतो. आरतीने ते फूल स्वीकारलं. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ती म्हणाली, अभय, मला फक्त तुझं प्रेम हवंय, बाकी काही नाही. त्याच दिवशी त्यांचा विवाह झाला. गावात मोठा सोहळा भरवण्यात आला. लोकांनी डोळ्यात पाणी आणून त्यांच्या प्रेमाला दुवा दिली. आजही गावात त्या दोघांची कथा प्रेम, संघर्ष आणि निष्ठेचं प्रतीक म्हणून सांगितली जाते. कारण आरतीने केवळ अभयवर प्रेम केलं नव्हतं, तर आपल्या खऱ्या प्रेमाने तिने त्याच्या आयुष्यात नवं तेज भरलं होतं, त्याला पुन्हा जगायला शिकवलं होतं. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा.